यानंतर आपण जर मेडिकल स्पिरिच्युअलिटीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मानसिक स्तरावरील कारणांचा सुद्धा आपल्याला या मणक्याच्या आजाराच्या पुनरुद्भवासाठी विचार करावा लागेल. एका सायंटिफिक रिसर्चनुसार 78 मणक्याचे ऑपरेशन फेल झालेल्या रुग्णांचा अभ्यास केला आला. या अभ्यासातून असा निष्कर्ष काढण्यात आला की या 78 पैकी 68 लोकांना म्हणजे 90% पेक्षा जास्त लोकांना डिप्रेशन आणि अँझायटी सारख्या मानसिक त्रासाने ग्रस्त केले होते. त्यामुळे ऑपरेशन यशस्वी होऊन सुद्धा त्यांना मणक्याच्या त्रासाचा पुनरुद्भव झालेला दिसून आला. अनेक लोकांमध्ये अपुरी झोप किंवा डिस्टर्ब स्लीप हे सुद्धा आज मणक्याच्या त्रासाचे पुनरुद्भवाचे एक महत्वाचे कारण आहे. अशा लोकांसाठी शांत झोप लागण्यासाठी जर उपाय केले तर त्यांचा मणक्याचा त्रास हा कमी झाल्याचे दिसून आले आहे. यासोबतच नकारात्मक विचार हे सुद्धा मणक्याच्या आजाराचे आज एक प्रमुख कारण बनले आहे. हील your body या जगप्रसिद्ध पुस्तकामध्ये या नकारात्मक विचारांचा आपल्या मणक्यावर प्रभाव पडून कशा प्रकारे या मणक्याच्या त्रासाचा पुनरुद्भव होऊ शकतो याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. नकारात्मक विचार बदलून त्या ठिकाणी कोणते सकारात्मक विचार करावेत याचंही मार्गदर्शन यामध्ये केलं आहे. या सकारात्मक विचारांचा अभ्यास केल्यानंतर अनेक रुग्णांमध्ये हा मणक्याचा त्रास कमी होताना दिसून आला आहे. मणक्याच्या आजारांचा पुनरुद्भव टाळणे यामध्ये रुग्णाने जीवनशैलीमध्ये बदल करणे, आहारामध्ये बदल करणे आणि शारीरिक झीज टाळण्यासाठी पारसनाथ क्लिनिकची SRDP नियमित घेऊन आपले मणके स्वस्थ ठेवणे हाच मणक्याच्या आजाराचा पुनरुद्भव टाळण्यासाठी एक राजमार्ग आहे.